नमस्कार, welcome to InfoGodSwamiAai channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त असाल, जिथे असाल तिथे स्वस्त असाल व आपला InfoGodSwamiAai channel तुम्ही बघत असाल. जे लोक फर्स्ट टाइम InfoGodSwamiAai channel बघत आहेत त्यांना मी सांगू इच्छिते की InfoGodSwamiAai हा एक स्पिरिच्युअल चॅनल आहे. यावर आपण हिंदू कल्चरमधील स्तोत्र, मंत्र, ग्रंथ, उपासना शिकत असतो, स्पिरिच्युअल प्लेसेसला व्हिजिट करत असतो, तसेच स्पिरिच्युअल हिलिंग देखील आपण शिकत असतो. तर तुम्ही आज जर फर्स्ट टाइम InfoGodSwamiAai channel बघत आहात तर आजचा व्हिडिओ कंप्लीट बघा. आज आपण निर्जळा एकादशीचं महत्त्व, शुभमुहूर्त जाणून घेणार आहोत आणि बाकीचे पण जे व्हिडिओज अवेलेबल आहेत InfoGodSwamiAai चॅनलवरती ते देखील तुम्ही बघा. आणि जर तुम्हाला InfoGodSwamiAai चॅनलचे इन्फॉर्मेशन इम्पॉर्टंट वाटत असेल, युजफुल वाटत असेल तर InfoGodSwamiAai चॅनलला तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. दररोजच्या नोटिफिकेशन्स तुम्ही बेल आयकॉन प्रेस करून चेक करत राहा. चला तर मग व्हिडिओमध्ये पुढे जाऊया. Stay tuned on InfoGodSwamiAai channel. तर दरवर्षी निर्जळा एकादशी येते व यावर्षी 2025ची निर्जळा एकादशी ही 6 जून 2025ला म्हणजेच उद्या शुक्रवारी आलेली आहे. हो, तर आपण जाणून घेऊयात आधी की शुभमुहूर्त काय आहे, then महत्त्व काय आहे आणि पूजा विधी, पूजा व्रत काय आहे निर्जळा एकादशीचं. तर निर्जळा एकादशी ही आजच 5 जूनला संध्याकाळी 5 वाजून 10 मिनिटांनी सुरू होते, जे दुसऱ्या दिवशी 6 जूनला संध्याकाळी 7 वाजून 45 मिनिटांपर्यंत असणार आहे. परंतु आपण उदयतिथी मानतो, त्यामुळे उदयतिथीनुसार आपण 6 जूनला सकाळीपासून ते संध्याकाळी 7:45पर्यंत एकादशीचं हे व्रत पार पाडणार आहोत. आपण 5 जूनपासून जी सुरू होती एकादशी संध्याकाळी 5 वाजून 10 मिनिटांनी, ती ग्राह्य नाही धरणार आहे. तर आपण उदयतिथीनुसार ब्रह्ममुहूर्तापासून 6 जून 2025ला ब्रह्ममुहूर्त 4 पासून संध्याकाळी 7 वाजून 45 मिनिटांपर्यंतचा उदयतिथीचा मुहूर्त हा शुभ मुहूर्त मानून एकादशी आपण साजरी करणार आहोत. तर उद्याची 6 जून 2025ची जी एकादशी आहे ती निर्जळा एकादशी आहे, जी सर्व एकादशींमध्ये अत्यंत उच्च कोटीशी, अत्यंत महत्त्वाची मानली जाणारी अशी एकादशी आहे. तर का आहे निर्जळा एकादशी एवढे महत्त्व आपण जाणून घेऊया. तर निर्जळा एकादशीला पूर्ण दिवसामध्ये उपवास करायचा आहे आणि तो उपवास पाणी न घेता करायचा आहे. निर्जळा म्हणजे जल प्राशन न करता, त्याच्या नावातच सगळं महत्त्व आलेलं आहे की निर्जळ उपवास करायचा आहे. आपण इतर एकादशींना उपवास करतो, पण हा जो उपवास आहे हा अत्यंत कठीण असा उपवास आहे की पाणी न घेता हा उपवास करायचा आहे. काहीही न खाता पिता निरंकार प्लस निर्जळ असा मिळून हा उपवास करायचा आहे. पाण्याचा एकही थेंब घ्यायचा नाही. तुम्हाला जर नसेलच शक्य होत तर खडीसाखर प्राशन करायची 2 ते 3 टाइम आणि फळं खाऊ शकता, दही खाऊ शकता, पण पाणी नाही प्यायचे, मध पिऊ शकता तुम्ही.
ओके, पाण्यात ज्यामध्ये पाणी असेल असा उपवासाचा पदार्थ पण खायचा नाहीये. डायरेक्ट पाणी घालून जो पदार्थ करू आपण, खिचडी असेल, साबुदाणा असेल, वरई असेल, जे शिजवण्यासाठी पाणी लागतं तर त्या पाण्याचा एकही थेंब ज्यामध्ये नाही, जसं फळं आहे, दही आहे किंवा मध आहे, हे तुम्ही प्राशन करू शकता. दूध प्राशन केलं तरी चालेल, पण त्या दुधात पाणी मिक्स नसावं, घट्ट दूध असावं, ओरिजिनल ताजं, असं जर दूध पिलं तरी चालेल. असं निर्जळ की ज्यामध्ये कुठलाही जलाचं एकही थेंब नाही पाण्याचा, असं तुम्ही अन्न ग्रहण करू शकता ह्या दिवशी. किंवा काहीही ग्रहण नाही करायचे, कोणत्याही प्रकारचं अन्न, ना फळं, ना उपवासाचे पदार्थ, ना पाणी, ना खडीसाखर, पूर्ण निर्जळ निरंकार करून पूर्ण दिवसभर उपवास करून हे व्रत पार पाडायचं आहे निर्जळा एकादशीचं. आणि म्हणून ह्याला अत्यंत महत्त्व आहे. बघा, वर्षभरामध्ये एकूण 24 एकादशी येतात, त्याला वेगवेगळी नावं आहेत, वेगवेगळी महत्त्व आहेत. मग वर्षभरात एकच ही एकादशी आहे जी निर्जळ एकादशी आहे, ती साधारण जूनमध्ये येते, राईट? म्हणजे आत्ता उद्या 6 जूनला ती आलेली आहे. तर हे इंग्लिश महिन्यानुसार मी सांगितलं, पण आपल्या हिंदू धर्मानुसार आपण हिंदू कॅलेंडरनुसारच आपण पंधरवड्याला एक एकादशी असं धरून एकादशी आपण साजऱ्या करत असतो. तर आता निर्जळा एकादशीचं आपण महत्त्व पाहिलं, शुभमुहूर्त पाहिलं की पाणी न घेता दिवसभर उपवास करायचा आहे आणि त्या उपवासामध्येच तुम्ही उपासना करायची आहे भगवान श्रीहरी विष्णूंची किंवा त्यांच्या एखाद्या कोणत्याही रूपाची, कारण एकादशीला विष्णूंच्या उपासनेला महत्त्व आहे. आणि आत्ता कलियुगामध्ये एकादशी म्हणलं की श्रीहरी विठ्ठलाचीच आपण उपासना करतो किंवा कृष्णाची उपासना करतो. तशी रामाची केली, डायरेक्ट विष्णूंची केली किंवा विष्णूंच्या कोणत्याही रूपाची केली तरी चालते, ते विष्णूंच्या चरणी जाऊन पोचणार आहे. पण वारकरी संप्रदायानुसार आपण एकादशीला विठ्ठलाची, पांडुरंगाचीच उपासना आपण करतो. आणि या एकादशीला म्हणजे कोणत्याही एकादशीला तुळशी वाहूनच एकादशीचं महत्त्व आहे, पूजा करायची आहे. तुम्ही कोणतंही फूल व्हा, परंतु एकादशीला तुळसच व्हायची आहे. तुळशीला फार महत्त्व आहे एकादशीच्या दिवशी. तर आपण आधी जाणून घेऊयात की निर्जळा एकादशीचं व्रत किंवा निर्जळा एकादशी कशी निर्माण झाली. तर पूर्वी एक गरीब ब्राह्मण होता ज्याला भगवान श्रीहरी विष्णूंचं व्रत करण्याची इच्छा होती, पण त्याच्याकडं पूजा साधनेचं काही साहित्य नव्हतं, उपवास करण्याची त्याची ताकद नव्हती, कारण उपवासाचे पदार्थ पण आणण्याची त्याची ऐपत नव्हती. अत्यंत गरीब होता, कसं तरी एक टाइम जेवण जेवून तो दिवस काढत होता. तेव्हा तो दिवसभर नामस्मरणात विष्णूंच्या नारायण नारायण म्हणत दिवस काढत असे. वासुदेव नारायण नमः असं नामस्मरण करत विष्णूंच्या चरणी तो मन लीन करत असेल. कधी कधी त्याला आपोआपच उपवास उपाशी राहून घडत असे.
तर त्याच्या मनात सतत यायचं की मी व्रत करावं, व्रत करावं, पण कोणतं व्रत करावं, की असं थोडक्यात कोणतं व्रत आहे की ज्याला फक्त मन आपलं वाहू विष्णूंच्या चरणी, मनाने भक्ती करू साजरी, मनाने व्रत साजरं करू, असं त्याला मनात विचार यायला लागले. परंतु त्याला काही सुचत नव्हतं. तेव्हाच तो विष्णूंच्या नामस्मरणात तल्लीन असताना श्रीहरी विष्णू नारायण प्रकट झाले त्याच्या भक्तीवरती आणि त्याला त्यांनी प्रसन्न होऊन दर्शन दिलं, ज्याने तो गरीब ब्राह्मण अत्यंत पतित पावन झाला की श्रीहरी विष्णू त्याच्या भक्तीला प्रसन्न होऊन प्रकट झालेत आणि दर्शन झाले. त्याला काय करू काय नको असं झालं, शब्द फुटेन असा झाला. तेव्हा श्रीहरी विष्णू नारायण त्याला म्हणाले की मी तुझ्या भक्तीवर प्रसन्न आहे आणि तुला जर व्रत करायचंय माझं तर निर्जळा एकादशीचं व्रत कर. आणि तेव्हापासून निर्जळा एकादशी आपण करायला लागलो आणि त्या व्रताचं महत्त्व सांगितलं, कसं करायचं ते व्रत सांगितलं. आणि हा जो उपवास आहे एकादशीच्या दिवशी तो पाणी न घेता करायचा आहे असं देखील त्या भगवान श्रीहरी विष्णूंनी त्याला सांगितलं, त्या गरीब ब्राह्मणांना. आणि निरंकार आणि निर्जळ असं दिवसभर राहून नामस्मरणात आणि भक्तीत तल्लीन राहा माझ्या असं सांगून त्याला त्यांनी आशीर्वाद दिला, महत्त्व सांगितलं आणि ते गुप्त झाले. आणि हे जर व्रत काटेकोरपणे आपण पण पालन केलं तर आपले पाप जे असतात ती धुतली जातात, मोक्षप्राप्ती होते, पुण्याचा साठा होतो, मन आणि शरीर शुद्ध होतं, पॉझिटिव्ह थिंकिंग वाढतं, विचारांची गती वाढते आणि आपोआपच श्रीहरी विष्णू नारायणचा आपल्याला कृपा आशीर्वाद प्राप्त होतो. तर या प्रकारे निर्जळा एकादशी ही निर्माण झाली आणि भगवान श्रीहरी विष्णूंनी स्वतःच त्याचं पारायण कसं करायचं ते सांगितलं, जे आपण आता बघूयात कसं करायचं आहे. आणि जे आपल्याला कळले की पाणी न पिता हा दिवसभर उपवास करायचा आहे. आता आपल्याला माहिती आहे की दर महिन्यात 2 एकादशी येतात, एकूण 24 एकादशी आहेत. आणि आत्ता ज्येष्ठ महिन्याचे कृष्ण प्रतिपदा, कृष्ण प्रतिपदेचा 11वा दिवस आहे हा, जो उद्या 6 जून 2025ला आहे. तर ज्येष्ठ महिन्यात जी एकादशी येते कृष्ण पक्षातली ती म्हणजे निर्जळा एकादशी आहे. अनुराधा नक्षत्रावर शुक्रवारी ही आलेली आहे आणि आपण ब्रह्ममुहूर्तापासून 4 वाजून 7 वाजून संध्याकाळी 7:45 पर्यंत करायचं आहे. आता ज्येष्ठ महिना आहे तर उन्हाळा तसा तडपता मध्यावर आलेला असतो आणि पावसाळा सुरू होण्याच्या मार्गावर असतो की ज्यामध्ये खूप तहान लागते. परंतु ह्याला शास्त्रीय कारण आहे की ह्याच वातावरणामध्ये जेव्हा उन्हाळा संपता संपता पावसाची चाहूल लागणार आहे, वातावरणातला दाब जो आहे पृथ्वीवरचा तो कमी झालेला असतो आणि त्यामुळे जर आपण अशा दिवशी उपवास केला आपण तर तो उपवास हा जास्त आपलं मन एकाग्र करणारा असतो कोणत्याही उपासनेत, साधनेमध्ये, आणि मन शुद्ध करणारा उपवास ठरतो.
आणि तहानसुद्धा लागत नाही. आता बघा, उन्हाळ्यामध्ये आहे ही एकादशी, ज्येष्ठ महिन्यामध्ये तडपता उन्हाळा आहे, तरी पण अशा वातावरणामध्ये की पावसाचं थोडेसे ढग साजले, ढगाळ झालेले आहे, असं वातावरणाचा दाब कमी झालेला आहे आणि आपोआपच आपल्या शरीर आणि मन एकाग्र होतं त्या वातावरणामध्ये. आणि आपलं वातावरणाचा दाब जेव्हा कमी होतो तेव्हा आपल्या शरीरामध्ये रक्ताभिसरण जे असतं ते सुधारतं, म्हणजे आपला ब्लड प्रेशर जे असतं ते नीट चालू राहतं, ब्लड प्रेशर वाढत नाही जर आपण पाणी नाही पिलो किंवा काही खाल्लं पिल्लं नाही, आपण जर लंघन केलं किंवा नाही खाल्लं काही तरी आपलं बॉडी जे आहे ते ब्लड प्रेशरमध्ये नीट चालू राहते. बॉडी चक्कर येते येऊ शकत नाही, आजारी पडू शकत नाही, मळमळ होऊ शकत नाही, पित्त होऊ शकत नाही ह्या वातावरणामध्ये. अशा दिवशी ज्येष्ठ महिन्यामध्ये ही निर्जळा एकादशी करायची आहे असं भगवान श्री हरी विष्णूंनी शास्त्रीयरित्या पण लिहून ठेवले, सांगितलेलं आहे. बरोबर, ते लिहित नाही बसले की जे पुराणांमध्ये लिहिलेलं आहे की म्हणून निर्जळा एकादशी ज्येष्ठ महिन्यामध्ये येते, जे इंग्लिश कॅलेंडरनुसार 6 जून 2025ला आलेली आहे, की त्या दिवशी वातावरणातला दाब कमी असतो आणि मग त्यामुळे आपलं ब्लड प्रेशर नीट राहतं, रक्ताभिसरण नीट चालू राहतं आणि आपल्याला कोणताही त्रास होऊ शकत नाही. दिवसभर पाणी नाही पेलं, उपवास केलं, काही खाल्लं पिल्लं नाही तर, आणि आपोआपच मन उपासनेत भक्तीत लीन होतं आणि आपल्याकडून भक्ती होऊन जाते, उपासना होऊन जाते श्री हरी विष्णू नारायणांची. हे एक महत्त्व आहे ह्या एकादशीचं. तर मुहूर्त जाणून घेतला, महत्त्व जाणून घेतलं, भगवान श्री हरी विष्णूंनी का निर्मिती केली ते पण जाणून घेतलं की गरीब ब्राह्मणाला व्रत करता यावं म्हणून निर्जळा एकादशीची निर्मिती झाली, ज्येष्ठ महिन्यामध्ये झाली. आता आपण बघूयात की कशी पूजा करायची आहे तर या दिवशी. तर सकाळी 6 जूनला तुम्ही सकाळी लवकर उठायचं आहे, घर स्वच्छ करायचं आहे, नित्याची देवपूजा करायची आहे, स्नान करून आपण पण शुचिर्भूत व्हायचं आहे, स्वच्छ कपडे घालायचे आहेत. घरामध्ये तुमच्याकडे जी काही मूर्ती असेल, श्रीहरी विठ्ठलाची मूर्ती असेल, विष्णूंची मूर्ती असेल, कृष्णाची मूर्ती असेल, रामाची मूर्ती असेल, जी मूर्ती असेल ती तुम्ही घ्या. तुमच्याकडे कोणतीही मूर्ती नसेल तर सुपारी घ्यायची आहे आणि त्याला आवाहन करायचं आहे विष्णूंना किंवा विठ्ठलाला की ह्या रूपात ह्या सुपारीमध्ये प्रवेश करा. त्यानंतर एक तामण घ्यायचं आहे, ताजं पाणी घ्यायचं आहे. तामणामध्ये आपल्या पाणी सोडायचं, आपल्या हातामध्ये तळ हातावर उजव्या हाताच्या पाणी घ्यायचं पळीने आणि तामणामध्ये 3 वेळा पाणी सोडायचं आहे. श्री गणेशांना आवाहन करायचं, गायत्री मंत्र म्हणायचा आहे. त्यावरती तुमच्याकडे जी मूर्ती आहे विठ्ठलाची, विष्णूची, कृष्णाची, रामाची ती ठेवायची आहे. काहीच नसेल तर सुपारी मांडायची आहे. पुन्हा श्री गणेशांना आवाहन करायचं, श्री हरी विष्णूंना, विठ्ठलाला, रामाला, कृष्णाला आवाहन करायचं आहे. आज निर्जळा एकादशी आहे, तुमचा पंचामृताने दूध पाण्याने मी अभिषेक करतोय तर तो आपल्या चरणी रुजू करा. श्री हरी विष्णू नारायण विठ्ठल श्री कृष्ण रामा अशी नीट प्रार्थना करायची.
श्री गणेशाला पण प्रार्थना करायची. त्यानंतर श्री गणेश गायत्री मंत्र ओम भूर्भुवस्वः तस्य वितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि तन्नो दंती प्रचोदयात हा मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर श्री हरिविष्णूंचा मंत्र तुम्ही म्हणू शकता, तुम्हाला जेवढ्या वेळा शक्य आहे, तो म्हणजे ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. आणि त्या मूर्तीवरती जी कोणती मूर्ती आहे किंवा सुपारी आहे त्याच्यावरती तुम्ही ताजं जळ, ताजं दूध, त्याच्यानंतर पंचामृत, पंचामृत म्हणजे काय, दूध, दही, मध, साखर आणि तूप हे घालून मिक्स करून एक पंचामृत तयार करायचे, ते पंचामृत टाकायचे. केळ असेल ते पण त्यात मिक्स करा, पंचामृत केळाचं बनवा, त्यांनी तुम्ही अभिषेक करा, ताज्या पाण्याने दुधाने अभिषेक करा. त्यानंतर अभिषेक करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः ह्याचा जप करा 11, 21 किंवा 108 वेळा. त्याच्यानंतर तुम्हाला जर निर्जळा एकादशीचा मंत्र माहिती असेल जो आहे ओम निर्जलाय विद्महे दिव्याय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. निर्जळा एकादशीचा मंत्र आहे ओम निर्जलाय विद्महे दिव्याय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. हा मंत्र तुम्ही जेवढ्या वेळा शक्य आहे तेवढ्या वेळा म्हणा, 11, 21, 51, 101, 108 वेळा, जेवढा वेळ तुम्हाला म्हणता येते तेवढ्या वेळा मंत्र म्हणा. मी विष्णूंचा मंत्र सांगितला तो म्हणा, निर्जळा एकादशीचा मंत्र सांगितला तो म्हणा, गणेश गायत्री मंत्र म्हणा. त्यानंतर अभिषेक पूर्ण करा, पूर्ण पाण्याने ती मूर्ती सुपारी जे काही तुम्ही केले ताम्हणामध्ये अभिषेक स्वच्छ करा, त्यांना एका योग्य जागेवर देवघरामध्ये बसवा, त्याला अत्तर लावा, चंदन लावा, हळदी कुंकू वाहा श्रीहरी विष्णूंना किंवा विठ्ठलाच्या मूर्तीला, कृष्णाला फुलं वाहा, हार वाहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुळशीचं पान वाहा. 1 वाहा, 11 वाहा, 21 वाहा, 101, 108 वाहा तुळशीचे पानं. एक जरी वाहिलं तरी खूप पुण्याचं आहे. तुळशीचं पान हे व्हायचंच आहे एकादशीच्या दिवशी. हार वाहा तुळशीचा जो शक्य आहे तो, एवढं तुम्हाला व्हायचं आहे. त्यानंतर तुम्हाला दूध साखरेचा किंवा खडी साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे. फळांचा नैवेद्य देखील दाखवू शकतो. एकादशीच आहे आणि आपण उपवासाचं काही खाणार नाही आहोत निर्जळा असल्यामुळं उपवासाचा पदार्थ नैवेद्याला ग्राह्य नाही एकादशीच्या दिवशी, त्यामुळं एकादशीच्या दिवशी बरेच जण नैवेद्य नाही दाखवत, पण हे व्रत असल्या कारणामुळे दूध साखरेचा खडी साखरेचा नैवेद्य ग्राह्य आहे, तो दाखवायचा आहे. नम्रतापूर्वक प्रार्थना करायची आहे श्री हरी विष्णूंच्या चरणी की हे श्री हरी विष्णू नारायणा, हे लक्ष्मी देवी, आज निर्जळा एकादशी आहे, खूप भाग्याची पुण्याची उच्च कोटीची एकादशी आहे. तुमचा मी दूध पाण्याने पंचामृताने अभिषेक केला आहे. तुमच्या ज्या रूपात शक्य आहे, विठ्ठलाच्या, रामाच्या, कृष्णाच्या, डायरेक्ट तुमच्या विष्णूंच्या रूपात मी अभिषेक केलेला आहे, तो रुजू करून घ्या. मला माझ्या कुटुंबाला आरोग्य द्या, आयु द्या, मोक्ष द्या, पाप सगळं धुवून टाका, पुण्याकडे घेऊन चला, तुमच्या भक्तीत मन रमवा, प्रत्येक कार्यात कृपा आशीर्वाद द्या, प्रत्येक कार्यामध्ये कार्यसिद्धी द्या. आणि जर कोणता तुम्हाला प्रॉब्लेम असेल तो सांगा की अडथळ्यातून बाहेर काढा, प्रॉब्लेममधून बाहेर काढा, इच्छापूर्ती मागायची असेल ती मागा आणि अशी नम्रतापूर्वक प्रार्थना करा. त्यानंतर तुम्ही विष्णू गायत्री मंत्र पण म्हणू शकता, महालक्ष्मी गायत्री मंत्र म्हणू शकता, विष्णू सहस्त्रनाम म्हणू शकता तुम्ही ह्या दिवशी, स्त्री सुक्तम पुरुष सुक्तम पण तुम्ही वाचू शकता ह्या दिवशी. त्यानंतर तुम्ही आरती करायची गणपतीची आणि विष्णूंची, दत्तांची केली तरी चालेल, कारण दत्तांचा आणि स्वामींचा अवतार हा विष्णूंचाच अवतार आहे. विठ्ठलाची पण तुम्ही करू शकता आरती, कृष्णाची आरती करू शकता किंवा रेग्युलर ज्या ज्या आरत्या येत आहेत त्या तुम्ही करू शकता. आता या दिवशी तुम्हाला विष्णू सहस्त्रनाम तर वाचायचंच आहे आणि विठ्ठलाची वारकरी पंथानुसार जर तुम्ही उपासना करत असाल तर हरिपाठ वाचायचा आहे या दिवशी तुम्ही. आणि विठ्ठलाचा पण मंत्र तुम्हाला येत असेल तर तो म्हणा, ओम विठ्ठलाय नमः, ओम श्री विठ्ठलाय नमः हे म्हणू शकता. विठ्ठलाचे अभंग म्हणू शकता तुम्ही. हरिपाठ वाचायचा आहे, हरिपाठ ऐकायचा आहे, ज्याने मन शांत होईल. तर अशा प्रकारे तुम्हाला उपासना करायची आहे आणि तुळस व्हायला विसरायचं नाहीये. दिवसभर तुम्ही नामस्मरणात राहा, विष्णूंच्या विठ्ठलाच्या मंत्रांमध्ये राहा, त्यांचं जेवढं तुम्हाला चांगलं साहित्य वाचता येते तेवढं वाचा आणि मंदिरामध्ये जाऊन दर्शन करा, तिथे पण तुळस व्हा, तुळशीचा हार फुल वाहून या. विठ्ठलाला तुम्ही बुक्का लावा आणि कोणत्याही विठ्ठलाच्या मंदिरामध्ये, रामाच्या मंदिरात, कृष्णाच्या मंदिरात निर्जळ एकादशीचं व्रत चालू असेल, कीर्तन चालू असेल, अभंग वाचन चालू असेल, एखादं स्तोत्र ग्रंथपठण चालू असेल तर तिथे तुम्ही ऐका, ते बसा, दर्शन घ्या तुम्ही विष्णूंच्या कोणत्याही रूपातले तुम्हाला जे शक्य होईल ते. तर अशा प्रकारे निर्जळा एकादशीचं महत्त्व आहे. निर्जळा एकादशीचे फायदे आहेत की सर्व पाप नष्ट होतात, शरीर मन शुद्ध होतं, रक्ताभिसरण सुधारतं, आपलं ब्लड प्रेशरचा त्रास असेल तो कंट्रोलमध्ये होतो, दीर्घायुष्य लाभतं, आध्यात्मिक उन्नती होते, आपण आत्मनिर्भर बनतो, कॉन्फिडन्स वाढतो, विचारांची गती वाढते. आणि अशा प्रकारे तुम्ही जर निर्जळा एकादशी ह्या वर्षी सेलिब्रेट केली तर पूर्ण वर्षभराच्या एकादशींचं व्रत एकाच दिवशी तुम्हाला मिळून जाणार आहे. आणि यासाठी तुम्हाला हे व्रत करायचंच आहे. गरिबांना अन्नदान करा, गरजूला तुम्ही मदत करा आणि कुणालाही टाकून बोलू नका, खोटं वागू नका, खोटं बोलू नका, कपटी वागू नका. विठ्ठलाच्या नामस्मरणात राहा आणि विष्णूंच्या नामस्मरणात राहा, कृष्णाच्या नामस्मरणात राहा, रामाच्या नामस्मरणात राहा. अशी उपासना करा की जी विठ्ठलाच्या आणि विष्णूंच्या चरणी पोचेलच पोचेल. आता इतर एकादशी आणि निर्जळा एकादशीतला महत्त्वाचा फरक हा आहे की निर्जळा एकादशीला पाणी न घेता उपवास करायचा आहे, काही खाता पिता न करायचा. इतर एकादशीला तुम्ही पाणी पिऊ शकता.
आणि खाऊ पण शकता उपवासाचे पदार्थ. तर निर्जळा एकादशी अत्यंत कठीण व्रत आहे. झेपत असेल तर करा, नाही तर खडी साखर खाऊन करा किंवा दही आणि फळं खाऊन करा, फक्त पाणी पिऊ नका. अशा प्रकारे आपण ह्या वर्षी निर्जळा एकादशी करणार आहोत. त्याने आपले धार्मिक आध्यात्मिक उन्नती होणार आहे आणि इतर गोष्टींमधली पण उन्नती होणार आहे. विचारांची शक्ती, एकाग्रता वाढणार आहे, मानसिक स्वास्थ्य आपलं सुधारणार आहे निर्जळा एकादशीने. तर तुम्हाला कशी वाटली माहिती आपल्या चॅनलवरची मला नक्की कमेंटद्वारे कळवा. डाऊट्स असतील, प्रश्न असतील ते पण कमेंटद्वारे कळवा आणि निर्जळा एकादशीचे ह्या वर्षीचं व्रत नक्की करा आणि श्रीहरी विष्णूंचा कृपा आशीर्वाद मिळवा. तर आजचा कंटेंट आपण एंड करूयात. आपण भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत stay tune on InfoGodSwamiAai channel. Bye for now. Bye bye. धन्यवाद.